Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. 3 ऑक्टोबरला गुरुवार असून देवी पालखीतून विराजमान होऊन येईल. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजून 18 मिनिटापासून सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 57 मिनिटापर्यंत समाप्त होईल. अशा स्थितीमध्ये 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता 11 ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमीचा हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. नवरात्रोच्या 9 दिवसात देवींच्या 9 रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतांश जण व्रत, पूजन, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. या काळात जर तुम्हाला मातेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या काळात आपल्याला काही वस्तू जी आहेत त्या खरेदी करणं गरजेचं आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत, ज्यामुळे आपल्यावर अखंड माता राणीची कृपाही होणार आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गाच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. या शुभ दिवसांमध्ये सकाळ संध्याकाळ आरती आणि मंत्राचा जप हा केल्याने घराचं वातावरण सकारात्मक राहतं. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळात काही वस्तू आपल्याला खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहेत. ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे कलश. कलश हे शुभतेचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीची सुरुवातीला कलशाची स्थापनाही केली जाते. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही कलश तुमच्या घरी आणायलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार मातीचा, पितळेचा, चांदीचा किंवा सोन्याचा कळश हा घरी आणू शकता. दुसरी वस्तू म्हणजे दुर्गा देवीची मूर्ती. नवरात्री माता दुर्गाला समर्पित आहे. अशा स्थितीत या नवरात्रीत आपल्या देवघरात ठेवण्यासाठी माता दुर्गाची मूर्ती विकत घ्या आणि तिची विधिवत पूजा करा. नवरात्रीनंतरही या मूर्तीची पूजा करता येते. यामुळे देवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो. पुढची वस्तू म्हणजे देवीची पावलं. यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गाच्या पावलांचे ठसे विकत घेऊन आपल्या घरी आणा आणि त्यांची पूजा करा. देवीच्या पावलांचे ठसे अतिशय शुभ मानले जातात. त्यांची पूजा केल्याने घरात शुभता कायम राहते. पण लक्षात ठेवा की देवीच्या पावलांचे ठसे जमिनीवर ठेवू नये. असं केल्याने तुमच्या घरातील मंडळींचे पाय त्यावर पडतात आणि त्यामुळे देवीचा अपमान होतो. त्यामुळे पूजास्थळाजवळच देवीची पावलं ठेवावी. पुढची वस्तू म्हणजे दुर्गा बिसा यंत्र. दुर्गा बिसा यंत्र हे अत्यंत चमत्कारिक साधन मानले जाते. सिद्धी दुर्गा बिसा यंत्र सोबत ठेवल्याने धनाची हानी होत नाही असे शास्त्रामध्ये मानले जाते. तसेच सर्व प्रकारचे वाईट दिवसापासून रक्षण करते. नवरात्रीमध्ये या यंत्राच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हे सिद्ध करण्यासाठी navratra हा सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळे यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा बिसा यंत्र नक्कीच आपल्या घरी आणा आणि त्याला स्थापित करा. पुढची वस्तू म्हणजे ध्वज. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळात हा ध्वज देवीसमोर ठेवा आणि 9 दिवस त्याची पूजा करा. त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. पुढची वस्तू म्हणजे चांदीची वस्तू. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चांदीच्या वस्तूंना अतिशय महत्त्व आहे. या काळात चांदीची कोणतीही वस्तू खरेदी केल्याने आर्थिक स्थिती सुधारण्यामध्ये मदत मिळते. आता तुमच्याकडे चांदीचा दिवा नसेल तर तो आणा, समई आणू शकतात किंवा अगदी तुम्ही देवांच्या मूर्त्यासुद्धा चांदीच्या विकत घेऊन आपल्या घरी आणू शकतात. तर ह्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आवर्जून नवरात्रीमध्ये आपल्या घरी विकत घेऊन यायची आहेत आणि त्याची पूजाही करायची. ह्या वस्तू आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्यावर दुर्गा मातेची विशेष कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.